रायगड जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस घटनेत वाढ होताना पाहायला मिळत आहे. महाड तालुक्यात घरफोड्यांची मालिका सुरू असतानाच महाड शहराजवळ सय्यद मोटार नावाने जुन्या कार खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय इम्रान सय्यद गेली अनेक वर्ष करीत आहेत. 2 दिवसापूर्वी दुपारच्या सुमारास एक अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी येऊन कोणी नसल्याचे पाहून कार घेऊन पळ काढला. वॅगनार कार क्रमांक MH 43 AT 8963 ही इम्रान सय्यद यांनी पनवेल येथून विक्रीला आणली होती. याबाबत इम्रान सय्यद यांनी तत्काळ महाड पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत तक्रार दिली. पोलिसांनी सर्व कागदपत्र मागून घेऊन अर्ज दाखल करून घेतला आहे. कार चोरीला जाऊन सुमारे 36 तास उलटले तरी याबाबत कोणता शोध लावलेला नाही. महत्वाचं म्हणजे याबाबतचे सर्व CCTV footage पोलिसांना देण्यात आले आहे. लवकरात लवकर तपास लागावा अशी इच्छा सय्यद मोटार मालकाने व्यक्त केली असून चोरीला गेलेली कार शोधण्याचं मोठे आव्हान पोलिसांसमोर उभं राहिले आहे. रायगड जिल्ह्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.